नमस्कार मैत्रिणींनो, आजचे आपले कलेक्शन ब्युटिफुल झीमी च्यू साडीचे आहे. ही साडी तुम्ही कोणत्याही फंक्शनमध्ये घातली तरी तुम्ही ब्युटिफुल आणि मॉडर्न दिसाल. या साडीचे फॅब्रिक झीमी च्यू असून त्यावर ब्युटिफुल सिक्वेन्स एम्ब्रॉयडरी केलेली आहे. त्याच्या पल्लूवर डायमंड वर्क केलेले आहे, त्यामुळे ही साडी खूपच रिच दिसते. ह्याचे ब्लाऊज हे diamond silk with sequence embroidery work material आहे. साडीची लेंथ 5.5 मीटर असून ब्लाऊज पीस 18 मीटर आहे. यामध्ये खूप सुंदर सुंदर कलर्स अवेलेबल आहेत. ही साडी खूपच प्रीमियम क्वालिटीची आहे. याची प्राईस फर्स्ट साडी ही 2160 रुपीज असून सेकंड साडी ही 3160 रुपीज आहे. जर तुम्हाला ही साडी आवडली तर मला कमेंट्स करून सांगा. लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा असेच लेटेस्ट लेटेस्ट कलेक्शन पाहण्यासाठी. Thanks for watching.